नमस्कार, मी निनाद म्हात्रे पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो भातुकली या कथाकथनाच्या पॉडकास्टमध्ये. तुम्हाला माझा हा मराठी कथाकथनाचा प्रयोग कसा वाटतोय ते जरूर कळवा आणि हो, चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. एवढं बोलतो आणि आजच्या कथेला सुरुवात करतो. तर आजची कथा आहे Thermos, written and narrated by Ninad Mhatre. काय यार, रात्री 12ला कोण लाल सिग्नल लावतं? रघु स्वतःशीच पुटपुटला. गेला आठवडाभर रघुला ऑफिसमधून निघताना जवळजवळ मध्यरात्र होत होती आणि काही विचित्र कारणामुळे त्याला हा गांधीनगरचा सिग्नल एवढ्या उशिरासुद्धा लागायचा. आणि मजेची बाब म्हणजे सुरुवातीला काही सेकंदासाठी लागला, मग हळूहळू मोठा होत तो काल चक्क 1 मिनिटं सिग्नलवर उभा होता, एकटाच. त्या चौरस्त्याहून एकही गाडी गेली नाही. मुंबईत तुम्ही एक वेळ नागडे फिरा, लोक तुमच्याकडे ढुंकूनही बघणार नाहीत. पण एक बाईकवाला मध्यरात्री रस्त्यावर कोणीही नसताना सिग्नलला थांबलाय हे बघून पाळण्यातलं पोरगंसुद्धा तुम्हाला मूर्ख म्हणेल. काय प्रकार सुरू आहे यार, काय झालंय या सिग्नलला? लांबून हिरवा असतो आणि नेमका मी जवळ आलो की लाल होतोय. काल तर मिनिटभर थांबलो होतो, आज तर मी स्टॉपवॉच सुरू करणार. रघुने खिशातून फोन काढून स्टॉपवॉच सुरू केलं. 1 मिनिटं 45 सेकंद झाली तरी सिग्नल लालच. चला, फायनली 2 मिनिटं 13 सेकंदानंतर सिग्नल हिरवा झाला. गाडी पहिल्या गेअरवर टाकत रघुने गाडी पुढे नेली. तेवढ्यातच समोरचा रस्ता पूर्णपणे धुराने भरला. त्या धुरामधून एक व्यक्ती बाईककडे चालत येताना दिसली. त्या धुराच्या मागून कोणीतरी कारचा हेडलाईट सुरू केला. त्यामुळे त्या व्यक्तीची सावली पुढे पडत होती आणि एकूणच कोणीतरी अवाढव्य व्यक्ती येते असं वाटत होतं. एखाद्या जुन्या पिक्चरमधील हिरोची जबरदस्त एंट्री होते असंच काहीतरी. तो धूर आणि त्या व्यक्तीची आकृती बघून रघुने गाडी चौरस्त्याच्या मधोमध घाबरून उभी केली. धुरामधून एक व्यक्ती ट्रॅफिक हवालदारासारखे कपडे घालून बाहेर आली. त्याने सफेद रंगाचा शर्ट, एकदम शुभ्र, अगदी दुकानातून नुकताच काढल्यासारखा, आणि खाली खाकी पॅन्ट एकदम कडक इस्त्री केलेली, चकचकीत पॉलिश केलेले शूज जे एवढ्या रात्रीसुद्धा नीट चकाकत होते.
एवढा टापटीप तो ऑफिसमध्ये माझा बॉस पण येत नाही. आयुष्यात पहिल्यांदाच अशा ट्रॅफिक हवालदाराला बघून साहेब काहीतरी घेऊन सोडा ना हा बोलण्याचा विचार रघुने मनातून काढला. कपडे तर टापटीप होतेच, पण डोक्यावर खादी टोपीऐवजी सोन्याचा मुकुट घातला होता. तो मुकुट बघून रघुने अगोदर गाडीची चावी काढून खिशात ठेवली आणि त्या व्यक्तीची बाईकपर्यंत येण्याची वाट बघू लागला. त्या व्यक्तीने बाईकच्या हँडलकडे उजवा हात ठेवला आणि अरे घाबरू नकोस, लाव ती चावी परत, असं भारदस्त आवाजात म्हटलं. रघुनं थोडंसं चाचपचत ती चावी परत लावली. चल गाडी सुरू कर, आपल्याला जरा जायचं आहे, ती व्यक्ती म्हणाली. अहो साहेब, मी रात्री अपरात्री अनोळखी लोकांना लिफ्ट नाही देतो, रघु थोडंसं घाबरत म्हणाला. बरं तर मग मी ओळख करून देतो. तर मी ट्रॅफिक देव, आज पहिल्यांदाच पृथ्वी तलावर आलोय, तो मनुष्य म्हणाला. बरं मग मी शाहरुख खान, मी पण पहिल्यांदाच बाईकवर फिरतोय, रघु घाबरत पण मिश्किलपणे म्हणाला. पण मनामध्ये एवढा टापटीप दारुडा आज पहिल्यांदाच भेटलाय हा विचार करत होता. अरे मी दारुडा नाहीये, मी खरंच देव आहे, तो परत म्हणाला. तर तुम्हाला मनातील कळतं की काय? तुम्ही एक वेळ मनकवडा असाल, पण देव वगैरे म्हणजे जरा जास्तच होतंय, रघु म्हणाला. अरे मी खरंच देव आहे आणि तूच सांग, तुझं माझ्यावर काय केल्याने विश्वास बसेल? जर तुम्ही देव आहात तर लहानपणापासून लक्ष्मी, सरस्वती, हनुमान, गणपती अशा भरपूर देवांची, गुरूंची नावे ऐकली, पण तुमचं नाव एकदाही ऐकलं नाही, असं कसं? रघुने गंभीर प्रश्न केला. अरे मी म्हणालो ना की आज पहिल्यांदाच पृथ्वीतलावर आलोय. चला, एक वेळ मी मान्यही करतो की तुम्ही देव आहात, पण ट्रॅफिक देव हे काय नाव आहे? अर्ध मराठी अर्ध इंग्लिश. अरे मी मुंबईचं मराठी बोलतोय तरी माझा हिंदीचा शब्द घुसवण्याचा प्रयत्न हुकला. मी दळणवळण देव वगैरेही म्हणू शकलो असतो, पण तुला कळावं असं एखादं नाव मी सिलेक्ट केलं, ती व्यक्ती म्हणाली. तुम्ही ट्रॅफिक भगवान देव सारखं काहीतरी करू शकला असता. असो, पण नाव सोडा, एखादा चमत्कार तरी दाखवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मला भेटायला का आलात? रघु म्हणाला. हो, कारण सांगतो.
तर तुझी तपश्चर्या पूर्ण झाली आहे आणि मी तुझ्यावरती प्रसन्न होऊन तुला वर द्यायला आलो आहे. आणि चमत्कार म्हणे तर तुझ्या बॅगेत एक चहाने भरलेला थर्मास आहे आणि आपण तो आता ऐरोलीच्या ब्रिजवर जाऊन मस्तपणे पिणार आहोत, ती व्यक्ती म्हणाली. रघुने पटकन खांद्यावर लावलेली बॅग पुढे बाईकच्या टाकीवर ठेवली आणि उघडून बघितली तर त्यात खरंच थर्मास आणि 2 कप होते. आता रघुचा थोडा थोडा विश्वास बसत होता, पण तपश्चर्या वगैरे सगळं स्कॅम वाटत होतं एकूणच. तुमच्या नावाची चॉईस आणि तुमचा गेटअप हे जरी मला समजत नसलं तरी मी तुम्ही देव आहात यावर विश्वास ठेवायला तयार आहे, पण तपश्चर्या हे काही मला पटत नाही, रघु म्हणाला. मी गेले 2 आठवडे सकाळी 8 वाजता office ला जाण्यासाठी जे घर सोडतो ते रात्री 1 वाजता परत येतोय. तपश्चर्या काय, मी संडासात पण स्वस्थ बसलो नाहीये. अगदी स्वप्नात सुद्धा मी तपश्चर्या केली नाही की तुम्ही प्रसन्न व्हावं. मी पुराणात ऐकलंय कसं देवांना प्रसन्न करण्यासाठी साधू वर्षानुवर्ष तपश्चर्या करायचे आणि त्यातही देव त्यांची तपश्चर्या खंडित करण्याचा प्रयत्न करायचे. मला तर मी तुम्हाला प्रसन्न करण्यासाठी काय केलंय तेही समजत नाहीये. रघु मनातील सगळं बोलून मोकळा झाला. तुझ्या शंकांचं निरसन करतो मी, ट्रॅफिक देव म्हणाला. नाही, ट्रॅफिक देव म्हणाले. हे मराठीतील असं वाक्य एवढ्या भारदस्त आवाजात ऐकल्यावर मला कुठे कुठे तुम्ही थोडे देव वाटायला लागला आहात, रघु म्हणाला. त्यांच्या चेहऱ्यावर हलकसं हसू फुटलं. तर तुझी तपश्चर्या होती ती गेले 2 आठवडे तू रात्री उशिरा घरी जात होतास आणि तुला हा सिग्नल नेहमी लागायचा, तो तू न चुकता दरवेळेला पाळला. सुरुवातीला काही सेकंद थांबवलं, मग मी तो वाढवत वाढवत गेलो. 2 दिवस मी तुझी तपश्चर्या भंग करण्यासाठी 1-2 बाईकवाले कारवाले पाठवले जे तुला हॉर्न मारून पुढे निघून गेले, पण तू थांबलेलाच होतास. आणि आज तू चक्क 2 मिनिटं एकटा सिग्नलवर उभा होतास, तो मात्र कळस होता, ते म्हणाले. म्हणजे तुम्हाला प्रसन्न करायला फक्त 2 आठवडे सिग्नलवर थांबायचं होतं, एवढं सोपं? रघुने प्रश्न केला. सुरुवातीला मीही प्रसन्न होण्यासाठी एक तप वगैरे कंडिशन्स ठेवल्या होत्या, पण मग मी लोकांना गाड्या चालवताना बघितलं. मग मी हळूहळू करत त्या कंडिशन शिथिल करायला सुरुवात केली. एक दशक केलं, मग अजून कमी करत काही दिवसांपूर्वी क्रायटेरिया फक्त 4 आठवडे सगळे सिग्नल पाळणे एवढ्यावर आणला. अरे तोही कोणी पाळला नाही रे. मग मी 2 आठवड्यावरती आलो. नशिबाने बाबा तू तो पाळलास, त्यात तू हॉर्नही नाही वाजवलास, बाईकवाला असून ऑपोजिट साईडने गाडी नाही चालवलीस, ते म्हणजे कौतुकास्पदच होतं. दिल जीत लिया तूने यार, ते म्हणाले.
म्हणजे 2 आठवडे थोडीफार नीट गाडी चालवणं एवढंच? काय एवढा सोपा क्रायटेरिया? रघुने थोड्याशा प्रश्नार्थक नजरेने विचारलं. अरे पृथ्वी तलावरच काय, तिकडे देव तलावर सुद्धा मला लोक विसरायला लागले होते. गेल्या काही दिवसात मला वरून कळवण्यात आलं की तुमचं अस्तित्व कोणाला माहीत नाही, कोणी भक्त नाही का कोणी नाव ठेवणारा नाही, तर मग आम्ही तुम्हाला देवाच्या पदावरून खाली उतरवतोय आणि तुमचा कार्यभार दुसऱ्या कुठल्या तरी देवाला देतोय असं सांगण्यात आलं. त्यामुळे मग मी आता स्वतःच्या PR मध्ये लागलोय. असं तर मग मला काय फळ मिळणार आहे? रघुने विचारलं. तुला 4 वर मिळणार आहेत, पण एका अटीवर. ते सगळे वर ट्रॅफिक संबंधी असले पाहिजेत. मी तुला खंडीभर पैसा किंवा बुद्धी असं काहीही देऊ शकत नाही. ते दुसऱ्या देवांच्या अंडर येतं. देवाने क्लिअर केलं. माझ्या कार आणि बाईकसाठी अनलिमिटेड पेट्रोल देऊ शकता का? रघुने आशेने विचारलं. नाही, फक्त ट्रॅफिक म्हणजे गाड्या चालवण्याबद्दल, बनवण्याबद्दल मी बदल करू शकतो, पण ते सुद्धा मला कन्फर्म करावे लागतील. या अगोदर हे कधी झालं नाही ना, म्हणून दुसऱ्या देवांसोबत अगोदर कन्सल्ट करावं लागेल. तू तुझ्या इच्छा सांग, मग मी सांगेन त्या पूर्ण होणार का नाहीत. देवाने स्वतःची बाजू मांडत सांगितलं. एक सांगा, आजपर्यंत 3 इच्छा ऐकल्या होत्या, तुम्ही 4 का देत आहात? रघुने विचारलं. तशी तर फक्त एकच देण्याची परवानगी आहे, पण मी काय करू शकतो हे खूप मर्यादित असल्यामुळे मी 3 ठेवल्या आहेत आणि तू पहिलाच असल्यामुळे तुला एक एक्स्ट्रा. मग करूया का सुरुवात? रघुपेक्षा देवच जास्त उत्सुक होता. हो, चला. इकडे या चौकामध्ये नको, मगाशी म्हटल्याप्रमाणे ऐरोलीच्या ब्रिजवर मस्त चहा पीत पीत सांग मला तुझ्या इच्छा, ते म्हणाले. अहो, रात्री 1 वाजता मी चहा नाही पितो, झोप नाही येत मला, आणि उद्या office ला पण जायचं आहे. उशीर होणार म्हणून घरीसुद्धा सांगितलं नाही आहे. एक काम करूया का, आपण उद्या परत भेटूया, थोडं लवकर भेटू, म्हणजे 12 खूप उशिरा होतो नाही का? रघु समजावत म्हणाला. च्या मारी का लोक आहात रे तुम्ही? देवाला सांगतोय उद्या कामाला जायचंय म्हणून नंतर भेट. अरे हीच का ती मुंबईची स्पिरिट वगैरे? आणि रात्री 12 नंतर अजून किती उशीर? आणि तसंही मी वेळ थांबवली आहे, अजूनही 12ला 2 मिनिटे उरली आहेत. देवाने चिंता, कीव आणि जे काही भाव एखाद्याची लाचारता व्यक्त करतात ते सगळे भाव एकत्र आणून म्हटलं, घंटा काही पण. रघुने हातातील घड्याळ बघितलं तर खरंच ते थांबलं होतं. तेवढ्यात त्याला कळलं की ते ट्रॅफिक देव बाईकच्या मागच्या सीटवर बसले आहेत.
काय हो, तुम्ही जर वेळ थांबवू शकता तर मग आपल्या तिघांना ब्रिजवर टेलिपोर्ट करा ना. उगीचच 5-10 मिनटं बाईक का चालवायची, उगाच पेट्रोल वाया जाणार ना, रघु म्हणाला. अरे चालव रे, मलाही थोडी मुंबई बाईकवर फिरायची आहे. मी ऐकलंय रात्री मुंबईच्या रस्त्यावर गाडी चालवणं खूप छान वाटतं. आणि मला अजून एक सांग की बाईकवर आपण दोघेच आहोत, तर तिसरं कोण? तिसरी बाईक वगैरे म्हणून पानसट विनोद करणार असशील तर उद्या सकाळी तुझी गाडी पंक्चर करेन, ते सुद्धा हायवेवर, देवाने हसत म्हटलं. अहो पंक्चर वगैरे नका करू, पुन्हा नाही करणार असले पानसट विनोद. पण मगाशी तुम्ही छान आणि मुंबईचे रस्ते हे एकाच वाक्यात वापरलं ना, त्यावर माझा जोरदार आक्षेप आहे. अरे हो, तर तुम्ही रस्त्याच्या परिस्थितीबद्दलही काही करू शकत नसाल ना? रघुने विचारलं. अर्थातच नाही. मुंबईच्या रस्त्यांची हालत ज्यांच्यामुळे होते त्यांना त्यांच्या कर्माची फळे देण्याचं काम दुसऱ्या देवांकडे आहे. चल मग आता आपण निघूया, देव म्हणाले किंवा आज्ञा केली. या क्षणी मी पूर्ण गोंधळलो आहे की त्या व्यक्तीला नेमकं कसं संबोधावे. काय हो, तुम्हाला मी काका म्हणून बोलवू का? ते देव वगैरे थोडंसं कठीण होतंय बोलायला, रघु बोलला. बिनधास्त. Thank you काका. बरं, तुम्हाला ऐरोलीच्या ब्रिजवर का जायचं आहे? त्यापेक्षा मरीन ड्राईव्हला वगैरे पण जाता आलं असतं ना, रघुने विचारलं. अरे मुंबईचे रस्ते एवढेसुद्धा चांगले नाही आहेत, त्यातल्या त्यात 15 मिनिटात येईल ऐरोली म्हणून म्हणालो, काका म्हणाले. अरे इकडेच बाजूला थांबव, ते ऐरोलीच्या ब्रिजच्या मधोमध पोचल्यावर म्हणाले. अहो इकडे रस्त्याच्या मध्ये मागून येणारी एखादी गाडी ठोकेल ना, रघुने चिंतेपूर्वक विचारलं. कोणीही येणार नाही, लक्षात आहे ना? मी वेळ थांबवली आहे. लाव तू गाडी रस्त्याच्या अगदी मधोमध आणि तो चहाचा थर्मास काढ, काका म्हणाले. अरे हो, वेळ थांबवली आहे ना. हे वेळ थांबवणे वगैरे तुमच्यासाठी रोजचंच असेल, माझी पहिलीच वेळ ना, म्हणून विसरायला होते, म्हणत रघुने चहाचा ग्लास आणि थर्मास काकांना देत म्हटलं. काकांनी बाईक सेंटर स्टँडला लावली. रघुच्या हातातून चहाचा कप घेतला आणि मस्त चहाची एक चुस्की मारली. बरं चल, सांग तुझ्या इच्छा, माझ्याकडे जास्त वेळ नाही आहे, काका म्हणाले. मारी, काय हो, तुम्ही स्वतःने वेळ थांबवून ठेवली आहे ना, मग आपल्याकडे तर वेळच वेळ आहे, कन्फ्यूज रघुने विचारलं. ते तुला समजवण्यापुरतंच होतं. इच्छा पूर्ण करण्यासाठी तुझ्याकडे फक्त तासभरच वेळ आहे, त्यामुळे वेळ वाया घालवू नकोस. सांग तुझी पहिली इच्छा, काका म्हणाले.
कळलं तर मग चला, मुंबईमध्ये सगळेजण उगाच हॉर्न मारतात, ते खूप कमी झालं पाहिजे, ही माझी पहिली इच्छा. रघुने इच्छा कमी आणि ऑर्डर द्यावी या आवेशात म्हटलं. बरं, कसं करायचं ते? काकांनी विचारलं. अरे काय काका, मी इच्छा सांगण्याचं काम करणार ना, पूर्ण तर तुम्ही करायच्या आहेत ना, तुम्ही मलाच काय विचारता कशा करायच्या ते? अरे आपण ब्रेनस्टॉर्म करूया ना, म्हणजे गाडीतील हॉर्न तर काढू शकत नाही मी, मग करायचं कसं? काकांनी रघुला सजेस्ट केलं. काका, एकदम जालिम आयडिया सुचली आहे. असा जास्त हॉर्न मारला थोडंसं पेट्रोल खाली सांडणार, मग पेट्रोल वाचवण्यासाठी लोक स्वतःहून हॉर्न कमी वाजवतील. थोडा वेळ विचार केल्यानंतर रघु स्वतःवर खुश होत म्हणाला, अरे जालिम नाही, एकदम ज्वलंत आयडिया आहे मूर्ख. पहिल्याच तासात अख्खी मुंबई पेटून उठेल आणि लोकांना कळणार कसं की हॉर्न मारल्याने त्यांची टाकी रिकामी होत आहे ते. अरे थोडा भविष्याचा विचार करून आयडिया दे. काकांनी आक्षेप घेतला. अरे हो, तो विचारच नाही केला मी. मग आपण असं करूया का, जेवढा जास्त हॉर्न माराल तेवढा त्याचा आवाज कमी होत जाणार आणि मग पूर्ण बंद, रघु म्हणाला. बंद म्हणजे फॉरेव्हर बंद? काकांनी विचारलं. नाही नाही, काही तासांसाठी किंवा त्या दिवसापुरता, रघु म्हणाला. अरे ही आयडिया जरा कमी घातक आहे, पण आपल्याकडील लोक 2-3 हॉर्न लावायला सुद्धा कमी नाही करणार. अरे एक आयडिया सुचली, हॉर्न जेवढ्या जोरात बाहेर वाजतो तेवढ्या जोरात तो आतही वाजणार. काय, कशी वाटली कल्पना? काकांनी विचारलं. अहो अर्धी लोक कानात इयरफोन घालून गाड्या चालवतात, त्यांना नाही ऐकू येणार त्यांचा स्वतःचा हॉर्न, फ्लॉप होणार. यावेळी रघुने आक्षेप घेतला. अरे कधीतरी इयरफोनशिवाय चालवतील ना, तेव्हा कळेल, आणि कारमध्ये तर बाकीच्या सगळ्यांना कळेलच. आपल्याला एका दिवसात थोडी क्रांती आणायची आहे. ठरलं तर मग जेवढा जोरात हॉर्न बाहेर वाजतो तेवढ्याच जोरात आतमध्ये वाजणार किंवा हेल्मेटमध्ये येणार. बघ मग कशी महिन्याभरात मुंबई शांत होते ते. काका स्वतःवरच खुश होत म्हणाले. बघू बघू, मला नाही वाटत जास्त फरक पडेल याने, पण बघू, रघुने शंकेच्या स्वरात म्हटलं. अरे यार थोडा आशावादी हो, चल सांग तुझी दुसरी इच्छा. ते इंडिकेटर न देता गाडी वळवता येणार नाही, किंवा लेफ्टचा इंडिकेटर दिला आणि राईटला जाण्याचा प्रयत्न केला तर गाडी वळलीच नाही पाहिजे, रघु म्हणाला. पण ह्यावेळी ते फक्त वाक्य होतं. छान, पण मगाचाच प्रश्न, कसं करायचं हे? काका म्हणाले.
तुम्हीच ठरवा. ब्रेनस्टॉर्म करायला लावता आणि स्वतःचीच आयडिया सिलेक्ट करता. काय करायचा तो विचार करा तुम्ही. मी शांतपणे चहा पितो, रघु रुसलेल्या स्वरात म्हणाला. तू सिंगल आहेस ना? काकांनी विचारलं. आता मी सिंगल आहे का नाही हे कुठून आलं मध्ये? जसा वागतो आहेस ना त्यावरून वाटलं मला. जरा मोठा हो आणि स्वतःच्या फ्युचरचा विचार कर. एकदा नाही ऐकलं तर लगेच फुगून बसलास, काका म्हणाले. हो काका, तुम्ही काका चांगले आहात. उगाच आईबाबांसारखे टोमणे नका मारू. ते सुद्धा असंच टोचून बोलतात. चला करतो मी मदत तुम्हाला, रघु म्हणाला. तर असं इंडिकेटर न देता जर वळवण्याचा प्रयत्न केला तर स्टिअरिंग व्हील किंवा हँडल लॉक करायचं. काय, कशी वाटली कल्पना? रघुने विचारलं. पुन्हा तेच, अरे किती अपघात होतील आणि लोकांना कसं कळणार त्यांचे हँडल आणि स्टिअरिंग व्हील का लॉक होतंय ते? तुमची आकाशवाणी करणाऱ्या देवाबरोबर सेटिंग वगैरे नाही का? म्हणजे आपण असं ब्रॉडकास्ट करूया ना हे नवीन नियम, रघुने विचारलं. नाही, त्यापेक्षा तू एखादी चांगली कल्पना सुचव, काका म्हणाले. बरं मग आपण टर्न घेऊन देऊया, पण टर्न घेतल्यावर गाडी 2 मिनटं बंद पडणार. आता? आणि जर ते हायवेवर असतील तर? काकांनी प्रतिप्रश्न केला. मग असं करूया का, जेव्हा केव्हा गाडी थांबवून ते चालू करतील तेव्हा ती 5 मिनटं सुरूच होणार नाही, रघु अजून क्रिएटिव्ह होत म्हणाला. आणि ॲम्ब्युलन्स आणि फायर ब्रिगेडचं काय? काकांनी अजून एक प्रश्न केला. त्या गाड्यांना माफी, पण ते कारवाल्यांना कसं कळणार की गाडी न इंडिकेटर दिलंय म्हणून बंद पडली येते? काकांचा पुढचा प्रश्न. नाहीतर अजून एक सोपं, जर इंडिकेटर नाही दिला तर टर्न घ्यायला जास्त जोर लावावा लागणार, समजा कारमधील पॉवर स्टिअरिंग बंद झाल्यासारखं, रघु म्हणाला. ही कल्पना खूप आवडली. लोकांना हळूहळू कळेल की काय होतंय ते आणि रिस्क पण कमी वाटते मला. चला हेच करूया. चल इच्छा नंबर 3 सांग, काका म्हणाले. ते अप्परवर लावून जे गाड्या चालवतात ना त्यांचं काहीतरी करा. काय स्ट्रॉंग हेडलाईट आहेत गाड्यांमध्ये, समोरच्या ड्रायव्हरला अगदी आंधळं करतात. ना धड समोर बघतायत ना साईड मिररमध्ये. भारतामध्ये सगळे लवकरच आंधळे होतील असं वाटतं. कधी वाटतं एक हातोडी घ्यावी आणि त्या सगळ्यांचे लाईट फोडून टाकावे, रघु अत्यंत रागात म्हणाला. अरे काय रे रघु, एवढ्या हिंसक प्रवृत्तीचा आहेस तू? मगाशी सगळं पेटवायला निघाला होतास, आता तोडफोड करायला निघाला आहेस. काय काय आहे हे? काका थोडंसं चिंताग्रस्त होत म्हणाले. अहो अर्धी मुंबई एकतर ट्रॅफिकमुळे चिडली असते आणि उरली सुरली ट्रेनमुळे. माझ्या रागाचं मूळ तर तुम्ही ओळखलंच असेल, रघु म्हणाला. ठीक आहे रे, पण यावर माझ्याकडे उपाय आहे. गरज नसताना अप्परवर गाडी चालवली तर समोर येणाऱ्या सगळ्या गाड्यांच्या लाईट आपोआप त्या गाडीवर पडतील. स्वतःला त्रास झाल्यावर स्वतःहून शिकतील काय, कशी वाटली कल्पना? काकांनी विचारलं. आवडली मला. यावेळी ब्रेनस्टॉर्म करायची संधी मिळाली नाही, त्याचाही आनंद झाला. चला, झाल्या माझ्या सगळ्या इच्छा. आता पुढे काय? कधी अंमलात येणार या सगळ्या इच्छा? रघुने विचारलं. अरे अजून एक बाकी आहे ना, एक्स्ट्रावाली, ती सुद्धा सांग. मग उद्या सकाळपासून सगळ्या एकत्रच लागू करतो. एका दिवसात देशभरातील वाहतुकीचे प्रॉब्लेम सॉल्व्ह. काकांची छाती हे बोलताना थोडीशी फुलली. अजून एक नाही हो, माझ्याकडे या तीनच होत्या. तुम्ही त्या पूर्ण करा, मी खुश होईन. ती एक्स्ट्रा नको मला. रघुने टाळाटाळ करण्याचा प्रयत्न केला. काय रे, बॉसने ऑफिसमध्ये 4 इन्क्रीमेंट दिल्या तर चारीच्या चारी घेशील ना, का सोडशील एखादी? काकांनी विचारलं. अर्थातच चारही घेणार. हे office आणि इन्क्रीमेंटचं बोलून उगाच इमोशनल करू नका. गेल्या 4 वर्षात एकही इन्क्रीमेंट झालं नाही आणि तुम्ही एका मागोमाग 4 इन्क्रीमेंटबद्दल म्हणताय. रघु इमोशनल होत म्हणाला. चल मग सांग तुझी चौथी इच्छा. आपल्यासमोर हजारो समस्या आहेत, तुला तर फक्त एकच शोधायची आहे, काका म्हणाले. चला तर मग चुकीच्या बाजूने चालवणाऱ्यांबद्दल काहीतरी करा. आणि विचारण्या अगोदरच सांगतो, जर 50-100 मीटरपेक्षा जास्त चालवली तर टायर सरळ पंक्चर करा. आणि त्यांना यावेळेला कळलं नाही तर नाही, राहू दे डोकं खाजवत, रघु घाईत म्हणाला. अरे वा, स्वतःच सोल्युशन पण दिलं, ते सुद्धा साधं सुद्धा मान्य. आता बघ उद्यापासून सगळं कसं बदलतं ते, काका म्हणाले. मग येऊ का आता? आणि तुम्हाला कुठं सोडायचं आहे का? रघुने विचारलं. नाही, नको. येताना जसा हवेतून अवतरलो तसाच मी जाणार. चला, गुड नाईट. अरे रघु उठ रे, आईचा आवाज रघुच्या कानावर पडला. काय रे, आज उठायला उशीर झाला? तिने किचनमधूनच विचारलं. हो ग, काहीतरी विचित्र स्वप्न पडलं होतं. तसंच चांगलं स्वप्न होतं म्हणून मुद्दामच जास्त झाली झोप. आईचा घो, 8:30 झाले, रघुने घड्याळाकडे बघत म्हटलं. काय ग, आज उठवलं नाहीस ते? तो बॉस मला कच्चा खाईल उशिरा आलो म्हणून. मी पटकन तयार होतो तोपर्यंत तू डबा भरून ठेव आणि नाश्ता असेल तर तो सुद्धा दे, रघु घाईत म्हणाला आणि बाथरूममध्ये पळाला. अरे आंघोळीला जाण्या अगोदर एक सांग, आईने किचनमधून म्हटलं. हां हां बोल बोल, रघु बाथरूममधूनच म्हणाला. अरे तुझ्या बॅगेत हा थर्मास कोणाचा आहे?
तर ही होती गोष्ट Thermos, written and narrated by Ninad Mhatre. या कथेचं इन्स्पिरेशन होतं वपू काळेंच्या बऱ्याचशा लघुकथा, ज्या तुम्हाला यूट्यूबवरती सहजपणे ऐकायला मिळतील, जशा भदे, पंतवैद्य, जे जे मालवणकर. तुम्हाला ही कथा कशी वाटली हे तुम्ही तुमच्या कमेंट्समध्ये मला जरूर कळवा आणि प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.